नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सावंतवाडीतील घरफोडी प्रकरणी दोन सराईत चोरटे महाड व नवी मुंबईतून जेरबंद. सावंतवाडी शहराला हादरून सोडणाऱ्या घरफोडीच्या गुन्ह्यात सावंतवाडी पोलिसांना मोठं यश आलं आहे. शिरोडा नाका, सर्वोदय नगर आणि शिक्षक कॉलनी परिसरात 4 सप्टेंबर 2025च्या रात्री झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांनी दोन सराईत चोरट्यांना नवी मुंबई आणि महाड परिसरातून शिताफीनं अटक केलं. चोरट्यांनी 30,000 रुपये रोख रक्कम आणि एक मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. निवृत्त शिक्षक रघुनाथ गवस यांनी 4 सप्टेंबर रोजी दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात चोरट्यांनी वेगवेगळ्या इमारतींमधून फ्लॅटची कुलूप तोडून चोरी केली होती. या गुन्ह्यामध्ये रोख रक्कम आणि मोटरसायकल चोरीला गेली होती. या गंभीर गुन्ह्याच्या तपासासाठी सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे आणि त्यांच्या पथकाने तांत्रिकदृष्ट्या तपास केला. तांत्रिक पुराव्याच्या आधारे तपास करत असताना घरफोड्या करणारे सराईत संशयित सलीम मोहम्मद शेख वय 35 राहणार महाड आणि तौफिक मोहम्मद शेख वय 30 राहणार चिकोडी बेळगाव हे नवी मुंबई व महाड परिसरातून लपून बसल्याचे पोलिसांना समजले. पथकाने तात्काळ कारवाई करत या दोघांना ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेल्या दोन्ही संशयितांना न्यायालयाने 16 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. या चौकशीतून चोरीस गेलेला आणखीन ऐवज आणि अन्य गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.